नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर Abhijeet Kirtane आणि आज आपण डिस्कस करणार आहोत गिलियन बरे सिंड्रोमच्या बद्दल. गिलियन बरे सिंड्रोम, ज्याचा शॉर्ट फॉर्म GBS आहे, एक दुर्मिळ न्यूरोलॉजिकल आजार आहे जो पेरिफेरल नर्व्हस सिस्टम म्हणजे परिधीय मज्जा संस्थेवर अफेक्ट करतो, ज्यामुळे मसल्स म्हणजे स्नायू कमकुवत होतात आणि सिरियस केसेसमध्ये पॅरालिसिस म्हणजे अर्धांगवायू पण होऊ शकतो. या व्हिडिओचा पर्पज येत्या पाच मिनिटात GBS ला समजायचे आहे, ज्यामध्ये त्याची प्रेझेंटेशन, सिम्पटम्स, कॉजेस, डायग्नोसिस, निदान, उपचार पर्याय, प्रिव्हेंटिव्ह उपाय आणि या कंडिशनने अफेक्ट झालेल्या पेशंट्सचे आउटलुक आणि प्रॉग्नोसिस डिस्कस केले जाईल. गिलियन बरे सिंड्रोमची सिम्पटम्स म्हणजे लक्षणे. GBS चे सर्वात प्रॉमिनंट लक्षण म्हणजे नर्व्ह डॅमेजमुळे मसल्स कमकुवत होणे, जे युज्युअली खालच्या अंगापासून सुरू होते आणि हळूहळू वरच्या दिशेने प्रोग्रेस होते. पेशंट्सना त्यांच्या हातापायांमध्ये मुंग्या येणे, सुन्नपणा आणि वेदना जाणवू शकतात. कंडिशन जसजशी प्रोग्रेस होते तसतसे नर्व्स कमकुवत होत आजार हात आणि शरीराच्या वरच्या भागात पसरू शकतो, ज्यामुळे मोबिलिटी, कोऑर्डिनेशन, श्वास घेणे आणि गिळणे यासारख्या व्हायटल फंक्शन्सवरही अफेक्ट दिसतो. हृदयगती आणि ब्लड प्रेशरमध्ये देखील चेंजेस दिसू शकतात. गिलियन बरे सिंड्रोमची कारणे म्हणजे कॉजेस. GBS चे नेमके कारण पूर्णपणे समजले नसले तरी हे एक स्वयंप्रतिकार ऑटो इम्युन विकार असल्याचे मानले जाते, ज्यामध्ये रोग प्रतिकारक प्रणाली चुकून परिधीय नर्व्हस सिस्टमवर हल्ला करते. अनेक केसेसमध्ये GBS बॅक्टेरिया किंवा व्हायरल इन्फेक्शनच्या नंतर होतो, जसे की श्वसन किंवा गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक्ट इन्फेक्शन नंतर. हे लसीकरण किंवा सर्जरी नंतर देखील ट्रिगर होऊ शकते. तथापि GBS ही या घटनांची रेअर कॉम्प्लिकेशन आहे हे लक्षात घेणे महत्वाचे आहे. गिलियन बरे सिंड्रोमची डायग्नोसिस आणि टेस्टिंग्स. GBS चे डायग्नोसिस करताना हेल्थकेअर प्रोव्हायडर कडून कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन करणे गरजेचे आहे. यामध्ये सिम्पटम्सची सखोल तपासणी, मेडिकल हिस्ट्री आणि न्यूरोलॉजिकल टेस्टिंग समाविष्ट आहेत. लंबार पंक्चर किंवा स्पायनल टॅप बहुतेक वेळा सेरेब्रोस्पायनल फ्लुइडचे एलिव्हेटेड प्रोटीन लेवल बघण्यासाठी केले जाते, जी GBS मध्ये एक कॅरेक्टरिस्टिक फाइंडिंग असते. इलेक्ट्रोमायोग्राफी म्हणजे ईएमजी आणि नर्व्ह कंडक्शन वेलॉसिटी स्टडीज म्हणजे एनसीव्ही नर्व्ह फंक्शन आणि नर्व्ह डॅमेज स्टडी करण्यासाठी केले जाऊ शकते. गिलियन बरे सिंड्रोमचे मॅनेजमेंट आणि ट्रीटमेंट. GBS चे management supportive care, close monitoring आणि सिम्पटम रिलीफ यावर लक्ष केंद्रित करते. काही सिरियस केसेसमध्ये हॉस्पिटलायझेशनची आवश्यकता पण उद्भवू शकते. इंट्राव्हिनस इम्युनोग्लोब्युलिन म्हणजे आयव्हीआयजी थेरपी आणि प्लाझ्मा एक्सचेंज म्हणजे प्लाझ्मा फरेसिस हे युज्युअली रोग प्रतिकारक रिस्पॉन्स मॉड्युलेट करण्यासाठी आणि फास्टर रिकव्हरीसाठी वापरास येऊ शकतात. सिरियस रॅपिडली प्रोग्रेसिव्ह कंडिशन वाल्या पेशंट्समध्ये ह्या ट्रीटमेंटच्या सर्वात जास्त बेनिफिट दिसून येतो with faster functional recovery. I V I G अनेक मेकॅनिझम्सने काम करते, जसे की रिसेप्टर ब्लॉकेज, अँटीबॉडी प्रोडक्शन आणि कॉम्प्लिमेंट बाइंडिंगचा प्रतिबंध आणि विकृत अँटीबॉडीचे न्यूट्रलायझेशन. प्लाझ्मा एक्सचेंज रक्तातल्या ऑटो अँटीबॉडीज आणि टॉक्सिक घटकांना रिमूव्ह करण्याचे काम करते. या मॉडेलिटीजना ऍक्ट करण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो, म्हणून हे समजून घेणे गरजेचे आहे की ह्या ट्रीटमेंट मॉडेलिटीज सुरू करताच रिझल्ट त्वरित दिसून येत नाहीत आणि पेशंट लगेच रिकवर पण होत नाही. फिजिओथेरपी आणि ऑक्युपेशनल थेरपी रिहॅबिलिटेशन स्नायूंची ताकद सुधारण्यात आणि फंक्शनल रिकव्हरीमध्ये व्हायटल रोल बजावतात. सिरियस केसेसमध्ये कधी कधी व्हेंटिलेटरी सपोर्ट पण आवश्यक असू शकतो. गियाबारी सिंड्रोमचे प्रिव्हेन्शन अर्थात प्रतिबंध. GBS साठी असे स्पेसिफिक ट्रिगर नेहमी ओळखता येत नसल्यामुळे प्रिव्हेन्शन चॅलेंजिंग आहे. तथापि वारंवार हात धुणे, स्वच्छतेचे पालन करणे आणि रेकमेंडेड वॅक्सिनेशन्सने अप टू डेट राहून त्या इन्फेक्शनची रिस्क कमी होऊ शकते, जे इव्हेंच्युअली जीबीएस ला ट्रिगर करू शकतात. गियाबरी सिंड्रोमसाठी आउटलुक आणि प्रोग्नोसिस. जीबीएस चे प्रोग्नोसिस केस टू केस बेसिसवर बदलू शकते. काही पेशंट्स आठवड्याभरात किंवा महिन्यात फास्ट रिकव्हरी करू शकतात, तर इतरांना थोडा जास्त वेळ आणि चॅलेंजिंग रिकव्हरी प्रोसेसचा सामना करावा लागू शकतो. अर्ली डायग्नोसिस, प्रॉम्प्ट ट्रीटमेंट आणि स्पेशलाइज्ड केअरचा ॲक्सेस पेशंट आउटकम्सला सिग्निफिकंटली इम्प्रूव्ह करू शकतो. हे लक्षात घेणे आवश्यक आहे की काही पेशंट्स कम्प्लिटली बरे होतात, तर इतरांना रेसिड्युअल वीकनेस, सेन्सरी ॲबनॉर्मलिटीज आणि फटीग किंवा थकवा पण येऊ शकतो. कंक्लुजन. गियाबरे सिंड्रोम हा एक दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यासाठी अर्ली डायग्नोसिस आणि आउटकम फेवरेबल करण्यासाठी अप्रोप्रिएट मॅनेजमेंट आवश्यक आहे. जीबीएसशी संबंधित सिम्पटम्स, कारणे, diagnosis, treatment options, preventive measures आणि प्रोग्नोसिस समजून घेणे हे हेल्थकेअर प्रोफेशनल्स, पेशंट्स आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आवश्यक आहे. आणि फायनली, वेळेवर मेडिकल अटेन्शन मिळणे, इंटरव्हेन्शन्स करणे, रिहॅबिलिटेशन आणि सपोर्टिव्ह केअर घेऊन GBS असलेले अनेक व्यक्ती त्यांची कंप्लीट ताकद आणि फंक्शन्स परत रिकवर करू शकतात आणि रिकव्हरीचा प्रवास हा प्रत्येक व्यक्तीनुसार बदलू शकतो. With that said, guys, we end this video. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. Till next time, adios, thank you आणि नमस्कार.